हे आपल्यामध्ये दबलेलं आहे, खूप आतमध्ये आहे ते. आपण त्याला या वरच्या वरच्या बुबुळाच्या डोळ्याने पाहू शकत नाही. प्रदीर्घ आपल्याला अनापानमध्ये परिपक्व बनावंच लागतं. जेवढं जास्त आपण परिपक्व बनू अनापानमध्ये निर्मळ मनाची एकाग्रता करण्यामध्ये आणि निर्विकार जितके जास्त बनू आणि निर्विकार बनण्यामध्ये आपलं प्रभुत्व आपण सिद्ध करू आणि आपल्या मनाला हे शाश्वती आली पाहिजे की मी आता निर्विकार मनामध्ये परिपक्व झालो, माझ्यात कोणताही विकार वरच्या मनात आणि खालच्या मनात आता तो उजागर होणार नाही. सारे माझे विकार मी विरघळत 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 सर्वच्या सर्व विकार मी बाहेर काढून आता मी आतमधून बाहेरून परिपूर्ण निर्मळ झालो. आपल्या स्वतःला ही जेव्हा शाश्वती येते आणि आपला कॉन्फिडन्स परिपूर्ण जागृत होतो, आपला स्वतःचा विश्वास, तेव्हा आपण पुढच्या पायरीला जाऊ शकतो. स्मृतिबोधांगाचा अर्थ काय होतो? बोधांग म्हणजे बोधीचे अंग, ज्या अनंत ज्ञानाने भरलेली बोधी आहे, अनंत विद्येने भरलेली बोधी आहे, अनंत शिलाने भरलेली बोधी आहे, अनंत सम्यक समाधीने भरलेली बोधी आहे, अनंत प्रज्ञेने भरलेली बोधी आहे. अशा अनंत परिपूर्ण गुणवत्तेमध्ये अमर्याद भरलेली बोधी ही केवळ माणसातच जागी होत असते, बाकी कोणत्याही प्राण्यामध्ये बोधी जागी होत नाही. बोधीची परिपूर्ण आपल्यामध्ये निर्मिती करण्यासाठी आपण सातत्यानं निर्मळ मनाची एकाग्रता श्वासावरच केली पाहिजे. एका सेकंदापासून तर एका मिनिटापर्यंत, एका मिनिटापासून तर आपण 100 मिनिटापर्यंत, 1000 मिनिटापर्यंत, 10,000 मिनिटापर्यंत मनाची जेवढी चिकाटीनं, जेवढी जिद्दीनं आणि जेवढी पराक्रमानं आपण इथे तपश्चर्या करत बसू आणि सातत्यानं एकसारखं करत राहू तर लगेच आपली बोधी जागी होते. बोधीचे अंग हे आपल्यामध्ये आतमध्ये सुप्त रूपामध्ये आहे. तिला आपण चान्स दिला पाहिजे, तिला संधी दिली पाहिजे उमलायला, उमलायला, उमलत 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 राहते ती. ज्याप्रमाणे एखाद्या तलावामध्ये, एखाद्या तळ्यामध्ये कमळाची पाकळी दिसते, तुम्ही पाहता ना, कमळाची पाकळी अशी एकदम वर आलेली असते ती, एक हातभर किंवा 2 इंच इत, तर आपण तिला पाहतच राहतो किंवा किती पाकळ्या आल्या या. पण जसे त्या पाकळ्या परिपक्व बनण्यामध्ये येतात तर एक एक पाकळी, एक एक पाकळी, एक एक पाकळी, एक एक पाकळी, एक एक पाकळी अशी उमलत राहते आणि पूर्ण कमळ तिथे तुम्हाला उगवताना आणि परिपूर्ण उगवलेलं तुम्हाला दिसते. आपण म्हणतो काय सुंदर कमळ आले, निळे कमळ, लाल कमळाची फुलं, वेगवेगळ्या प्रकारचे अनंत रंगाचे फुलं तुम्हाला त्या तळ्यामध्ये दिसतात, त्या वेगवेगळ्या तलावामध्ये दिसतात. आणि खाली गाळच्या गाळ असतो, सारी शेवाळ आणि गंदगी आतमध्ये खाली असते, सारा स्वच्छ पाणी असते, पण कमळ असं वर वर उमललेलं दिसते तुम्हाला. अशा कमळाच्या फुलावर तुम्ही कितीही हलाहल जहर टाका, ती त्याला धरून बसणार नाही, चिटकणारच नाही. तुम्ही किती त्याच्यावर कडू कडू जहर द्रव टाका, चिटकणारच नाही. तुम्ही त्याच्यावर किती दुर्गंध द्रव टाका, चिटकणारच नाही ते. तुम्ही त्याच्यावर किती गढूळ आणि घाणेरड असं तुम्ही द्रव टाका, त्याच्यावर त्याचा स्पर्श राहणार नाही. कमळाचा ओरिजिनल नैसर्गिक धर्म आहे की कमळ हे परिपूर्ण पवित्र, परिपूर्ण निर्मळ, परिपूर्ण निष्कलंक सदा सर्व काळ असते. आणि त्याचप्रमाणे आपलं जे चित्त आहे ते बनत असते. आपल्या चित्ताची तेजस्विता, आपल्या चित्ताचा परिपूर्ण तेजोवलय हे निष्कलंक बनण्यामध्ये आपण स्वतः कारणीभूत होऊ शकतो. आणि यासाठी तुम्हाला या आनापानमध्ये निर्मळ मनाची एकाग्रता सातत्यानं एकसारखी करून प्रचंड इथं तप केलं पाहिजे. दीर्घकाळापर्यंत मनाची निर्मळ एकाग्रता केली पाहिजे. सती याचा अर्थ होतो स्मृती, आणि स्मृती याचा अर्थ लोक समजतात किंवा आठवण करणं आहे ना, याद करणं असं म्हणतात, परंतु हा संक्षिप्त अर्थ आहे. स्मृती याचा अर्थ फक्त आठवण किंवा याद करणं होत नाही, तर स्मृती याचा अर्थ होतो परिपूर्ण जागरूक, परिपूर्ण सतर्क, परिपूर्ण सजग. आणि ही अवस्था आपल्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. हे बोधीचं अंग आहे. तुम्ही जेवढी जागृती तीक्ष्ण, अतितीक्ष्ण आणि सूक्ष्म, अतिसूक्ष्म निर्माण करण्यामध्ये एक्सपर्ट झाला, तज्ज्ञ झाला, तेवढे तुम्ही लवकरात लवकर उंच उंच निर्विकार अवस्थेला पोहोचू शकता. या लोकातील कोणत्याही विषयात तुम्ही गुरमळणार नाही. इंद्रियातीत, इंद्रियाच्या पलीकडे तुमची लेवल वाढेल. कोणत्या इंद्रिय सुखामध्ये, इंद्रिय विषय वासनेमध्ये तुम्ही गुरफटून पडणार नाही.
ज्याप्रमाणे डोळ्याचा विषय आहे रूप है ना, डोळ्यानं तुम्ही रूपाला पाहता, कोणतं ना कोणतं रूप पाहता, पहाडाचं रूप पाहता, झाडाचं रूप पाहता, प्राण्यांचे रूप पाहता, निसर्गाचे रूप पाहता, धबधब्याचे रूप पाहता, आणि नयनरम्य रूप तुम्हाला मोहित करतात. लेकराचे रूप पाहता, लेकीचे रूप पाहता, स्त्रीचे रूप पाहता, मुलांचे, मुलींचे आणि पुरुषांचे रूप पाहता. जेव्हा आपल्या या चक्षुला एखादं रूप पाहायला भेटते आणि ते जर आपल्या डोळ्याला, आपल्या चक्षुला आवडलं, आपल्याला जर जास्त मोहित करणारं झालं, तर मन आपल्या आतमध्येच म्हणते, लय छान आहे, खूपच चांगली आहे. त्या रूपाला पाहिल्याबरोबरच मन तिथं जाऊन एकदम आसक्त होते आणि मन आतमधून म्हणते, व्हेरी ब्युटिफुल, खूप छान आहे, खूप छान आहे, खूप सुंदर आहे, खूप आनंददायी आहे. काय छान आहे, हे छान आहे, हे छान आहे, हे छान आहे, ते छान आहे, ते छान आहे, कान छान आहे, केस छान आहे, रंग छान आहे, डोळे छान आहे, भवाया छान आहे, हातपाय छान आहे, बॉडी छान आहे, उंची छान आहे. सारा अवलोकन चित्त इतक्या वेगानं करते ते की आजूबाजूच्या कोण्याही माणसाला कळू देत नाही. आणि असं करत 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 त्या रूपावर ते मन पक्क बसते आणि ते रूप माणसाच्या मनावर बसते की जे स्त्रीचं रूप आहे ते दाबून बसते, ते निघतच नाही आणि तिथेच दुःखाचा आरंभ होतो. आणि स्त्रीच्या मनावर तिने जेव्हा संयम पाळला नाही तर तिला पण पुरुषाचं रूप आवडते आणि ती पण आतमधल्या मनानं असंच चिंतन करते ती की खूपच छान आहे ती, ते खूपच छान आहे.
मग काय छान आहे, हे छान आहे, ते छान आहे, हे सुंदर आहे, ते सुंदर आहे, हे ते ते, असं सारं डोक्यापासून पायापर्यंत स्त्री पुरुषाचं एकसारखं मनातल्या मनात, मनातल्या मनात ते भाव व्यक्त करून हे छान आहे, हे छान आहे, असे वेगवेगळे भाव व्यक्त करून ती त्याच्यामध्ये आसक्त होते आणि तिच्या मनात पक्का एकदम आतमध्ये जाऊन बसतो पुरुष, निघतच नाही. आणि तो संस्कार तिला दुःखाचा आरंभ करणारा होतो. काय स्त्रीचं रूप आहे, काय पुरुषाचं रूप आहे, हे जर कळालं नाही तर गुरफटत गुरफटत गुतून गुतून अनंत जन्म जातात, पण त्यांची आसक्ती कमी होत नाही, त्यांची आसक्ती जातच नाही. आणि म्हणून भगवान बुद्धाने सांगितलं, आसक्तीला कमी कमी कायमची घालवण्यासाठी तुम्ही या शरीराला जसा आहे तसंच पहा, बाहेरून बाहेरून पाहू नका, वरून वरून पाहून त्याच्यावर मन जाऊ देऊ नका, त्याच्यावर मन आसक्त होऊ देऊ नका, त्याच्यावर मन बसू देऊ नका. वरचं वरचं पाहणं माणसाला भुलवते आणि ते लोभामध्ये फसवते, ते मोहामध्ये अडकवते. असं अडकवते की एक जन्म नाही, कित्येक जन्मपर्यंत ते त्यासोबत अडकूनच राहते. ज्याप्रमाणे पाण्यात टाकलेला गळ, त्या गळाला काहीतरी आहे म्हणून ती माशी गटकन गिळते, तर गळ तिच्या नरड्याला अडकतो. मग तो माशावाला तिला वर फेकतो, तडपते ती बेचारी, तडफून तडफून तडफून. असा तडफणार मन पुरुषाचं होते, स्त्रीचं होते. हा विषय आणखी पुढे जाणार आहे, त्याचं वर्णन पुढे होणार आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
आशीर्वाद दायक. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti, sagga sampatti mevañca, tato nibbāna sampatti, iminā te samijjhatu. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi.